बघा, हा नकाशा बनवलाय म्हणजे तुमच्या नीट स्पष्ट म्हणजे लक्षात येईल कुठं झोल झालाय, नक्की काय झालंय. हा त्या जमिनीचा नकाशा आहे. हा बघा, इकडे आहे, म्हणजे व्यवस्थित कळल. आता हे जे शेड आहे का शेड, हे इथं शेड आहे. संजय काळेंची जागा कुठे आहे माहिती आहे का? इथं इथं ही जी उजव्या साईडला बाबळीचं बन दिसतंय का, ही संजय काळेंच्या पत्नीची आणि मुलाची जागा आहे. याच्यामध्ये काय आहे, प्रथमेशला किती आहे? 6 एकर आहे. स्वातीला किती आहे? 3 एकर. ही 9 एकरचा, म्हणजे हा गट होता 10 एकरचा, 9 एकर जागा यांनी घेतली 9 लाखांनी, म्हणजे 1 लाख रुपये एकरीनी. आता कॉलेजसाठी जागा कुठे घेतली? इथं घेतली, इथं घेतली, इथं घेतली आणि इथं एक घेतलेली आहे कॉलेजसाठी जागा. इकडे बारकाईने बघा बरं का, ही 2 एकर, ही 2 एकर आणि इथं एक 2.5 एकर आहे. आता याच्या नकाशात दिसत नाही, म्हणजे दाखवलं नाहीये. इथं 2.5 एकर म्हणजे ही एकूण 6.5 एकर जमीन आहे. ही कशी घेतली? 13 लाख रुपये एकरनी. पण आता ह्या कॉलेजच्या जागेसाठी जायला रस्ता कुठे आहे? काहीच नाही. मग यांनी इथं 1 एकर जागा आहे बघा, हा जो रस्ता आहे का, इथून रस्त्यासाठी कॉलेजनी जागा विकत घेतली. या इथून जे मी उभं आहे का, इथून शेजारून या ठिकाणाहून ही कॉलेजपर्यंत जायला 1 एकर, याला किती रुपये मोजले? 13 लाख. आता ही रस्ता आहे आणि ही जागा कोणाची आहे? संजय काळेची. वापरणार कोण रस्ता? बर, आता हा झाला वरचा पॉइंट तिकडं खानापूर रोडला. ही जागा किती आहे? ही 4 एकर 2 गुंठ संजय काळेंची पत्नी स्वाती यांनी घेतली ही 4 एकर जमीन. आणि मग ह्या जमिनीमधून इकडून पण रस्ता पाहिजे कुठं जायला? कॉलेजमध्ये जायला. इथं अर्धा एकर जागा विकत घेतली. कोणी घेतली? कॉलेजने घेतली. मग हे बघा, संजय काळेंना जागा इथं भेटती, इथं भेटती आणि कॉलेजला इथं जमीन भेटती. आणि ही जागा घेत्या 13 लाख रुपये एकरनी, यांना इकडे जागा हे घेतात 1 लाख रुपये एकरनी. आणि हा जुन्नर नारायणगाव रस्ता आहे. त्यांना हे कॉलेजची नावासाठी फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या यांनी आणि कशी फसवणूक केलेली आहे. आणि तब्बल 9 आणि ती 4, 13 एकर जागा घशात घातलेली आहे. मग याची चौकशी झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? झाली पाहिजे. आणि 2009 पासून हे सगळे एक म्हणजे सगळं हे भ्रष्टाचार आहे ना, आता पण लोक मला पाठवायला लागलेत, मला पण माहित नव्हतं. याच्याबाबत संजय काळे, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा तो अविनाश काय नाव थोरवे कोण आहे काय सचिव, त्याच्यावर गुन्हा पण दाखल केलेला 2022 साली. कुणी केलाय? ज्या व्यक्तीने यांना जमीन विकली का तांबे, त्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल केला की यांनी फसवणूक केली, ठरलेले पैसे दिले नाही संजय काळेंनी. ती गुन्हा देखील नोंद आहे, परंतु त्या गुन्ह्याचा तपास योग्य पद्धतीने झाला नाही. तो कसला गुन्हा होता? फक्त तांब्यांची फसवणूक झाली पुरता, आणि तो तपास त्या याचा तपास नीट झाला नाही, त्याचं चार्जशीट व्यवस्थित गेलेलं नाहीये, त्याच्यामध्ये खूपच चुका आहेत.
जी कलम लावायला पाहिजे ती लावली नाही. आता हे सगळे यांचे सगळे कुटुंब आणि ते सचिव हे जामीन आहे बाहेर. आता हे लोकांना माहित नाही फारसं, हेच प्रकरण आहे. पण हा विषय वेगळा आहे. प्रकरण एक, याच्यामध्ये दुसरा गुन्हा असा दाखल व्हायला पाहिजे की जे शेतकऱ्यांच्या मुलांची तर शिकतात त्या शिक्षण संस्थेमध्ये यांनी कसा झोल केला. शिक्षण संस्थेला 21 एकर जागा घ्यायची असं आधी दाखवलं गेलं, प्रत्यक्षात शिक्षण संस्थेला तिकडं 7.5 जागा एकर घेतली, प्लस तिकडं 1.5 एकरचे रस्ते दाखवले, प्लस यांनी इथं 13 एकर जागा घेतली. याच्यामध्ये हे झालं पाहिजे. आणि कशी रोडची जागा 1 लाख रुपयांनी यांनी खालेली आहे आणि शिक्षण संस्थेचे पैसे 1 कोटी 4 लाख रुपये संजय काळेंनी उडवलेले आहे. कुठं 1 कोटी 4 लाख रुपये आणि कुठं संजय काळेंचे 13 लाख रुपये. पाहत रहा JUNNAR TIMES.